बंधू भगिनींनो, श्रावण महिना म्हणजे समस्त शिवभक्तांसाठी मोठा पुण्याईचा महिना समजला जातो. एरवी सुद्धा शंकराची पूजा करताना सागरसंगीत करावी अशी प्रत्येक शिवभक्ताची इच्छा असते, परंतु प्रत्येक भक्ताला एवढी मोठी सांग सपरिवार षोडशोपचार पूजा करणं दरवेळेला शक्य होत नाही. अशा वेळेला पर्याय आमच्या शास्त्रकाराने ठरलेला आहे आणि त्याचं नाव आहे मानसपूजा. मानसपूजेला कोणतंही उपकरण लागत नाही, कोणतीही वस्तू लागत नाही, कोणतीही तयारी लागत नाही. फक्त मनाने संकल्प करायचा आहे, मी महादेवाची महापूजा करत आहे आणि महापूजा करत आहे म्हटल्यानंतर संपूर्ण ऐश्वर्य मनाने संकल्पित करायचं आणि त्याची पूजा करायची. त्या पूजेचं श्रेय आणि षोडशोपचार पूजेचं श्रेय सारखंच असतं. त्यामुळे शिवभक्तांनी मनामध्ये किंतु न आणता मानसपूजा जर केली तर त्यामुळे सुद्धा लोकांना अत्यंत आनंद आणि पुण्य लाभेल. या विषयावरचं माझे लेख मी मुद्दाम शिवभक्तांसाठी आणि सर्वांसाठी मुद्दाम पाठवित आहे. उद्देश असा की मानसपूजेच्या निमित्तानं साधना कशी करावी हा सर्व विषय माझ्या लेखात मी मांडलेला आहे. तो आपण सर्वांनी मुद्दाम वाचावा आणि त्याप्रमाणे आचरण करावं अशी माझी विनंती आहे.